नमस्कार मित्रांनो, Sarkarinaukrich या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन आहात तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नोकरीविषयक जाहिराती आपल्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. धुळे महानगरपालिका या कार्यालयाअंतर्गत जेसीपी वाहन चालक आणि वाहन चालक या पदाकरिता कंत्राटी पद्धतीने सहा महिन्याच्या कालावधीकरता करार तत्वावर दिनांक अकरा एक पंचवीस ते एकवीस एक पंचवीस पर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहे. त्याकरिता आपण पाहूया, जेसीपी वाहन चालक कंत्राटी पदाकरिता दोन पदसंख्या असून एक सर्वसामान सर्वसाधारणकरता एक पद व अनुसूचित जातीकरिता एक पद आहे. एकत्रित मानधन सतरा हजार पाचशे रुपये आहे. तसेच वाहन चालक कंत्राटी या पदाकरिता सर्वसाधारणकरता तीन, अनुसूचित जातीकरता एक, अनुसूचित जमातीकरता दोन, इमावाकरता दोन, आर्थिक दुर्बल घटकाकरता एक, तसेच विजाकरता एक, भजब करता एक असे अकरा पदं असून त्यांना एकत्रित मानधन सतरा हजार पाचशे इतके देण्यात आलेले आहे. शैक्षणिक अर्हता व अनुभवाबाबत पाहूया आपण. शैक्षणिकमध्ये एस एस सी परीक्षा उत्तीर्ण, जड व हलके वाहन चालविण्याचा परवाना, परवाना मिळाल्यानंतर जे सी पी वाहन व वाहन चालविण्याचा किमान तीन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. मराठी, हिंदी लिहिता, वाचता आणि बोलता येणे आवश्यक आहे. हलके व जड वाहन देखभाल दुरुस्तीमधील कामासंबंधी प्रशिक्षणाचे मान्यवर शैक्षणिक संस्थेचे प्रमाणपत्र धारण करणाऱ्यास प्राधान्य देण्यात आलेले आहे. वयाबाबत त्यांनी कळविले आहे, ओपन उमेदवाराकरता वयोमर्यादा अडोतीस वर्ष व मागासवर्गीय उमेदवारांकरता कमाल वयोमर्यादा त्रेचाळीस वर्ष इतकी राहील. वाहन चालवण्याकरता जर ट्रॅक्टर, डंपर, ॲम्ब्युलन्स ह्या वाहनांचा जर चालवण्याचा अनुभव असल्यास त्यांना प्राधान्य देण्यात आलेले आहे. जे सी पी वाहन व वाहन चालक कंत्राटी निवड महानगरपालिका स्तरीय निवड समितीच्या अखत्यारीत राहील. निवडीबाबत त्यांनी काही निकष दिलेले आहेत. सर्व राईट्स त्यांनी त्यांच्याकडेच ठेवलेले आहेत. अटी शर्ती पाहूया आपण. सदर पदाची नेमणूक ही पूर्ण कंत्राटी पद्धतीने असल्याने त्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा असणार नाही. नेमणूक करार पद्धतीने असल्याने सहा महिन्याचा करार हा आवश्यकतेनुसार वाढवण्यात येईल. वाढवण्याची मुदत ही सहा महिन्यापेक्षा जास्त असणार नाही, परंतु गरज असल्यास ते टप्प्याटप्प्याने, परंतु सहा महिन्याच्या कालावधीकरताच वाढवता येईल आणि त्याची मुदत ही तीन वेळा असणार आहे. त्यानंतर पुन्हा नवीन भरती प्रक्रियेस त्यांना सामोरं जावं लागणार आहे. आणि स त्यासोबत त्यांनी जो परिशिष्टामध्ये जे काही अर्ज कराराचे काही जे दिलेले आहेत नमुने, ते भरून देणे बंधनकारक आहे. आपण त्याबाबतचा अर्ज हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच मूळ जाहिरात ही दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, आपण तो पाहून भरू शकता.
करार पद्धतीने नेमणूक करण्याकरता त्यांना एकत्रित मानधन व्यतिरिक्त इतर कोणतेही भत्ते अनुदान असणार नाही आणि शासन तसेच महापालिका वेळोवेळी जे सुधारणा करेल अशा अटी शर्ती संबंधिताला लागू राहतील. त्यानंतर पाहूया आपण त्यांनी काही काही अटी शर्ती दिलेल्या आहेत, त्या आपण पाहूया. सेवेत कायम करिता त्यांनी कोर्टामध्ये किंवा इतर सक्षम प्राधिकाऱ्याकडे कुठल्याही प्रकारची दाद मागता येणार नाही, याबाबत त्यांनी स्पष्टता केलेली आहे. कागदपत्रे पाहूया. विहित नमुन्यातील अर्ज हा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेला आहे, तो आपण डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून घेऊ शकता. आधार कार्ड सेल्फ अटेस्टेड, अर्हतेचा पुरावा म्हणजे शैक्षणिक अर्हता त्याचे सेल्फ अटेस्टेड, महाराष्ट्राचा अधिवास प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र, जन्म तारखे तारखेचा पुरावा, टी सी वगैरे, पासपोर्ट साईज फोटो दोन रंगीत, आदुग म्हणजे आर्थिक दुर्बल घटकातील उमेदवार असल्यास त्यांचे जे वैधता सर्टिफिकेट राहील ते सक्षम प्राधिकाऱ्याचे असणे आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज नसल्याने कुणाला जर मिळाला नाही अर्ज तर तो Dhule dot Dhule corporation dot G O वर तो अर्ज डाउनलोड करून घेऊ शकता. आपण तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अर्ज दिलेला आहे. अर्ज हा ऑफलाईन पद्धतीनेच भरणा करायचा आहे, पोस्टाने दाखल करायचा नसल्याने आपण तिथं स्वतः जाऊन धुळे महानगरपालिका आस्थापने आस्थापना शाखेत जाऊन हा अर्ज भरायचा आहे. उशिरा येणाऱ्या अर्जाचा किंवा चुकीचे अर्ज भरणाऱ्यांचा अर्ज विचारात घेणार नाही याबाबत त्यांनी स्पष्टता दिलेली आहे. त्यामुळे अर्ज हा व्यवस्थित भरणा करण्यात यावा आणि अर्ज एकवीस एक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत पोहोचेल अशाच रीतीने अर्जापर्यंत पोहोचा पोहोच करण्यात यावा आणि अर्ज हा पोस्टाने किंवा speed post, R P D यांनी न करता स्वतः तिथं स समक्ष जाऊन भरावा. अर्जाविषयी बघूया थोडक्यात. अर्ज हा आयुक्त धुळे महानगरपालिका यांच्या नावे करण्याचा आहे. विषयामध्ये आपण ज्या पदाकरिता इच्छुक आहात त्या पदाचे नाव टाकायचे, विषयामध्ये दिनांक टाकायची, या जाहिरातीची जी दिनांक आहे ती, आणि कोणत्या प पदाकरता अर्ज देत आहे तो लिहायचा. त्यानंतर संपूर्ण नाव, पत्ता, ईमेल I D, वय, कोणती कोणत्या संवर्गात आपण मोडतात, शैक्षणिक अर्हता आणि आपला अनुभव, त्यानंतर सही, त्यानंतर आपण जे काही कागदपत्र जोडणार आहोत त्याची ती पोचपावती घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की इतर मित्रांपर्यंत शेअर करा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.